माझी मैत्रीण एकदा घरी आली आणि तिने जेवायला मी तिला बस म्हटलं. भाजीत मीठ कमी होतं म्हणून मीही तिला मीठ दिलं. तर ती मला म्हटली, हे कसले मीठ आहे, जर लालसर दिसते. तिला माहीत नव्हतं हे सैंधव मीठ आहे ते. आम्ही नेहमी हेच मीठ घरी वापरतो, कारण हे आरोग्यासाठी सगळ्यात चांगलं मीठ आहे. तर तिनं कधीच पाहिलेलं नव्हतं. किंवा माझ्या शेजारी पण असे एक दोन लेडीज आहेत की त्यांनी हे मिठाचं मी नाव काढलं तर ते म्हटले, हे मीठ बापरे खूप महाग असते आणि त्यापेक्षा साधंच मीठ खाल्लेलं बरं. तर हे सैंधव मीठ आहे. खरं तर हे खूप खायला म्हणजे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. ज्यांना ब्लड प्रेशर वगैरे ज्याचा त्रास असतो तर ब्लड प्रेशर या मिठाने कंट्रोलमध्ये राहतो. तर फक्त जरा थोडंसं महाग मिळतं हे, तर त्यामुळं म्हणजे माझ्या एक दोन तीन लेडीज अशा ओळखीतल्या म्हणाल्या की हे खूप महाग असते, परवडत नाही घ्यायला. पण आपल्याला आपल्या आरोग्यापेक्षा काहीच महत्त्वाचं नसते ना. थोडंसं पैसे, चार पैसे कुठेतरी गेले तरी पण आपलं आरोग्य महत्त्वाचं चांगलं राहणं हे गरजेचं आहे. तर बरेच जण थोडेसे पैसे जास्त जातात म्हणून हे मीठ घ्यायला टाळतात. आता मी जे घरामध्ये मीठ घेते ना, हे saindhavnamak, rocksalt म्हणतात इंग्रजीमध्ये याला. तर हे महिन्याला एक पुडा आपल्याला बस होतो. पण ह्याचे फायदे पण भरपूर आहेत. म्हणजे ब्लड प्रेशर कंट्रोलमध्ये राहतो, खायलाही हे मीठ चांगलं. जास्त मीठ खाणं आरोग्यासाठी खरंच घातक असते. त्यामुळे हे म्हणजे खारट पण असते जास्त मीठ. आणि मीठ हे वापरल्यामुळं म्हणजे पचनसुद्धा चांगलं होतं आणि ब्लड प्रेशर महत्त्वाचं आजकाल खूपच वाढलेलं आहे. त्यामुळं हे मीठ BP वाढण्याचं कारण म्हणजे जास्त मिठाचे पदार्थ आपण घरामध्ये चिप्स वगैरे खातो, भरपूर त्यात मीठ असतं, किंवा काही जणांना मीठ पण जास्त प्रमाणात खायचे सवय असते. त्यामुळं मीठ शक्यतो कमीच वापरत जावा आणि मीठ वापरत जावा. आता हे पुडा 1 किलोचा पुडा आहे, तर त्याची किंमत दाखवते तुम्हाला. हे बघा, 78, 78 रुपये ह्याच्यावरती म्हणजे MRP लिहिलेली आहे. परंतु हा पुडा आपल्याला बघायला गेलं तर डीमार्टमध्ये कमी रेटमध्ये मिळतो. तरी तुम्ही असं किमतीकडे न बघता आपल्या आरोग्याकडं लक्ष देणं महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही पण खात नसाल तर हे असं सैंधव नमक नक्की खावा. ह्या मिठाचे खूप फायदे आहेत शरीराला. म्हणजे मीठ जास्त प्रमाणात खाल्लं तर लवकर म्हातारपण येतं असं पण म्हणतात, आणि आजाराला पण आपण बऱ्याच आजारांना बळी पडतो असं साधं मीठ खाल्ल्यामुळं. त्यामुळे हे मीठ नक्कीच वापरत जावा. खा.